सांगलीवाडी येथील श्री लक्ष्मीबाई पांडुरंग पाटील विद्यालयाचे कुलूप तोडून ऑफिस रूममध्ये ठेवलेली एकवीस हजार सहाशे रुपयांची रोकड अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. सदर चोरीची घटना ही रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी सूर्यकांत बसाप्पा गस्ते, वय वर्ष त्रेपन्न, राहणार सांगलीवाडी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सांगलीवाडी येथील सौ लक्ष्मी पांडुरंग पाटील विद्यालय आहे. शनिवारी सायंकाळी नेहमीप्रमाणे पाच वाजण्याच्या सुमारास शाळा बंद करून सर्वजण घरी गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी कोणी नसल्याचं पाहून शाळेतील लिपिक कार्यालयाचे, संस्थेच्या कार्यालयाचे आणि पहिल्या मजल्यावरील स्टाफ रूम आणि मुख्याध्यापक कक्षाचे कुलूप तोडून शाळेत प्रवेश केला. लिपिक कार्यालयातील तिजोरीच्या लॉकरमध्ये ठेवलेले एकवीस हजार सहाशे रुपये चोरून पलायन केले. रविवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली. यानंतर सूर्यकांत गस्ते यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.